नमस्कार. आजची सुरुवात एका खरंच धक्कादायक बातमीने करूया. मोहालीमध्ये एका 64 वर्षांच्या व्यक्तीसोबत फेसबुक वापरताना तब्बल 1.5 कोटी रुपयांची फसवणूक झाली आहे.
हो, हे प्रकरण ऐकूनच धक्का बसतो. 1.5 कोटी!
हो ना. तर मोहाली सायबर ठगी 1.25 करोड की हानी ह्याच रिपोर्टच्या आधारावर आपण आज हे सगळं प्रकरण जरा समजून घेऊया. म्हणजे कसं एक साधं फेसबुक ॲड एवढ्या मोठ्या नुकसानीला कारणीभूत ठरलं, काय पद्धत वापरली गेली आणि महत्त्वाचं म्हणजे यातून आपल्याला काय शिकायला मिळतंय.
नक्कीच. आणि यातली जी पद्धत आहे ना, ती खूप विचार करायला लावणारी आहे. कशा प्रकारे आधी विश्वास जिंकला जातो आणि मग लोकांना जाळ्यात ओढलं जातं, त्याचं हे अगदी काय म्हणतात त्याला, परफेक्ट उदाहरण आहे. इथे फक्त टेक्नॉलॉजीचा वापर नाहीये, लोकांच्या मानसिकतेशी पण खेळ केला गेलाय.
बरोबर. म्हणजे ही प्रक्रिया सुरू कशी झाली? एक फेसबुक ॲड आणि एवढं मोठं नुकसान, हे कसं घडलं?
याची सुरुवात अगदी म्हणजे अगदी साध्या पद्धतीने झाली. 2 जूनची गोष्ट आहे ही. राजनदीप सिंग नावाचे हे गृहस्थ फेसबुक बघत होते आणि त्यांना गुंतवणुकीची एक आकर्षक जाहिरात दिसली. जाहिरात, हो. आणि त्यावर क्लिक केल्यावर काय झालं, तर त्यांना थेट एका व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड करण्यात आलं.
व्हॉट्सॲप ग्रुप?
हो, आणि त्याचं नाव पण मोठं आकर्षक ठेवलं होतं, B7 HDFC market navigation.
अरे बापरे, HDFCचं नाव! म्हणजे सुरुवातीलाच विश्वास जिंकण्याचा प्रयत्न झाला म्हणायचा.
अगदी अगदी बरोबर. याला मानसशास्त्रात अथॉरिटी बायस म्हणतात बघा. म्हणजे मोठ्या, अधिकृत वाटणाऱ्या नावांवर लोक पटकन विश्वास ठेवतात. ग्रुपमध्ये ॲड झाल्यावर त्यांना सांगितलं की फक्त ₹10,000 गुंतवा आधी.
फक्त 10,000?
हो. आणि गंमत म्हणजे काही तासांतच एका खास बनवलेल्या, म्हणजे खोट्या बनावट ट्रेडिंग वेबसाईटवर ती रक्कम डबल झालेली दाखवली गेली.
अच्छा, म्हणजे हाच आमिष दाखवण्याचा मुख्य भाग होता तर. छोटी रक्कम, छोटा नफा दाखवून मोठा विश्वास मिळवला.
एक्झॅक्टली. कारण हा जो छोटा, पटकन मिळालेला नफा असतो ना, तो आपल्या मनातल्या कन्फर्मेशन बायसला खतपाणी घालतो. म्हणजे आपल्याला जे हवंय, जे खरं वाटावंसं वाटतं, तेच आपण खरं मानतो. एकदा का हा विश्वास बसला
की मग मोठी रक्कम गुंतवायला लावणं सोपं जातं.
बरोबर.
आणि तसंच झालं मग. राजनदीप सिंग यांनी वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये मोठी रक्कम गुंतवली. आधी 71 लाखांपेक्षा जास्त, मग परत 34 लाखांवर. एकूण जवळपास 1.5 कोटी.
हो.
आणि फसवणूक करणाऱ्यांनी HDFC Securities, Upstox अशा मोठ्या कंपन्यांची नावं वापरली. इतकंच नाही तर सेबीचं बनावट सर्टिफिकेट पण दाखवलं म्हणे.
हो, हे सगळं खूप म्हणजे खूप प्लॅनिंगने केलेलं दिसतंय. खोट्या वेबसाईट्स, खोटी प्रमाणपत्र, मोठ्या कंपन्यांचे अधिकारी म्हणून बोलणारी माणसं, या सगळ्यामुळे एक खोटं पण विश्वास बसण्यासारखं जग उभं केलं गेलं. आणि प्रत्यक्षात हा सगळा पैसा त्या फ्रॉडस्टर्सच्या पर्सनल बँक अकाउंटमध्ये जात होता. सेबीसारख्या रेग्युलेटरचं नाव वापरणं म्हणजे तर काय आहे ना, विश्वास पक्का करण्यासारखंच झालं.
पण मग जेव्हा पैसे काढायची वेळ आली तेव्हा काय झालं? हे सगळं कधी उघड झालं?
तेव्हाच तर सगळ्या प्रकार उघडीस आला, जेव्हा राजनदीप सिंग यांनी गुंतवलेले पैसे काढायचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांचे ते ट्रेडिंग अकाउंट्स अचानक डिलीट केले गेले.
काय सांगताय?
हो, आणि व्हॉट्सॲप ग्रुपमधनं पण त्यांना काढून टाकलं. सगळा संपर्क तोडून टाकला.
अरे देवा, हे तर म्हणजे पूर्णपणे ऑर्गनाइज क्राईम वाटतोय. पोलिसांनी काय केलं मग?
सायबर क्राईम पोलिसांनी केस रजिस्टर केली आहे. भारतीय न्यायसंहिता आणि IT ॲक्टचं कलम 66C लावलंय. हे कलम 66C जे आहे, ते खास करून ओळख चोरी म्हणजे आयडेंटिटी थेफ्ट आणि फसवणुकीसाठी वापरलं जातं. आणि पोलिसांचं म्हणणं आहे की अशा केसेस वाढतायत हल्ली. सोशल मीडिया आणि आकर्षक जाहिराती वापरून लोकांना फसवण्याचे प्रकार खूप वाढलेत.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर आधी छोटी रक्कम, मग बनावट वेबसाईटवर मोठा नफा दाखवून विश्वास जिंकला. HDFC, Upstox, SEBI अशा मोठ्या नावांचा गैरवापर केला. एक व्हॉट्सॲप ग्रुप बनवला संवादासाठी आणि जवळपास ₹1.5 कोटी उकळले. पैसे काढायला गेले तेव्हा सगळं गायब.
अगदी तसंच. हे एक अत्यंत नियोजनबद्ध कटकारस्थान होतं. पोलिसांनी कलम 66C अंतर्गत गुन्हा नोंदवलाय, जे ओळख चोरी आणि ऑनलाईन फसवणुकीशी संबंधित आहे. इथे टेक्नॉलॉजी आणि लोकांची मानसिकता दोन्हीचा वापर करून पद्धतशीरपणे फसवणूक केली गेली. पोलीस म्हणतात की अशा घटना वाढतायत. त्यामुळे कोणतीही ऑनलाईन स्कीम, विशेषतः जी अवास्तव परतावा देण्याचं आमिष दाखवते आणि मोठ्या कंपन्यांचं नाव वापरते, तिची सत्यता पडताळणं खूप गरजेचं आहे. फक्त नाव मोठं आहे म्हणून विश्वास ठेवू नका. त्या कंपनीच्या ऑफिशियल वेबसाईटवर जा, त्यांच्या कस्टमर केअरला विचारा, खात्री करा.
खरंय. आजकाल जिथे खोटं खरं वाटू शकतं, तिथे कोणतीही गुंतवणूक करण्याआधी माहिती तपासणं किती महत्त्वाचं आहे हे परत एकदा अधोरेखित झालंय. आणि एक प्रश्न मनात येतो की अशा फसव्या जाहिराती लोकांना दिसू नयेत यासाठी फेसबुकसारख्या प्लॅटफॉर्मची जबाबदारी काय आणि किती असायला हवी, यावरही विचार व्हायला हवा.